भाईंदरमध्ये परप्रांतीय गुंडांनी उच्छाद घातलाय. भाईंदरच्या राई गावामध्ये एका परप्रांतीय गुंडानं भूमिपुत्रावर तलवारीनं वार केलेत. इथल्या स्थानिकांना सात ते आठ Parprantiya परप्रांतीय गुंड मारहाण करत असल्याचा हा व्हिडिओ व्हायरल झालाय. एका गुंडानं भूमिपुत्रावर थेट तलवारीनं वार केलेत आणि या स्थानिक व्यक्ती गंभीर जखमी झालाय. त्याला उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. दरम्यान मराठी एकीकरण समितीचे गोवर्धन देशमुख यांनी या प्रकरणामध्ये कारवाईची मागणी केली आहे. आरोपींना अटक करा, योग्य कारवाई न झाल्यास पुन्हा मराठी मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. परप्रांतीय गुंडांचा अशा प्रकारे उच्छाद सुरू आहे. भाईंदरमधली घटना आहे. तिथल्या स्थानिकांना अशा प्रकारे मारहाण केली जाते. यामध्ये एक स्थानिक व्यक्ती गंभीर झालेला आहे. उपचारासाठी त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. तर या दरम्यान मराठी एकीकरण समितीचे गोवर्धन देशमुख यांनी या प्रकरणात कारवाईची मागणी केलेली आहे आणि आरोपींना अटक करा, योग्य ती कारवाई करा अशा प्रकारची मागणी त्यांनी केलेली आहे. भूमिपुत्रांवर तलवारीनं अक्षरशः वार करण्यात आले. भाईंदरमधली घटना आहे. भाईंदरच्या राई गावामध्ये एका परप्रांतीय गुंडानं भूमिपुत्रांवर तलवारीनं वार केलेले आहेत. इथल्या स्थानिकांना सात ते आठ परप्रांतीय गुंड मारहाण करत असल्याचा हा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. एका गुंडानं भूमिपुत्रावर थेट तलवारीनं वार केले.
स्थानिक भूमिपुत्राला परप्रांतीयाकडून मारहाण झालेली आहे आणि मारहाण जी झाली आहे ती गंभीर स्वरूपाची मारहाण झालेली आहे. आमचे दोन हे पाटील कुटुंब, पाटील परिवार हे सगळे जखमी आहेत, रुग्णालयामध्ये आहेत या ठिकाणी आणि आरोपी हे सगळे परप्रांतीय आहे, त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आधीच गुन्हे आहेत. एक जो गुन्हेगार आहे त्याच्यावरती हत्यासारखा गुन्हा आहे आणि हे मोकाट या शहरामध्ये सुटलेले आहेत. त्यांनी आता पुन्हा आमच्या गावकऱ्यांना गाठून जीवघेणा हल्ला केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था आहे का नाही असा प्रश्न मराठी एकीकरण समितीला पडतोय.
Zee चोवीस तास.